काल बदनापूर हद्दीतील अ, गेवराई फाट्याच्या समोर अ, शिवराज हॉटेलवर अ, माहिती मिळाली की काही महिला अ, वेश्या व्यवसायासाठी अ, येतात. त्यावरून आम्ही A P I Karewad madam, Kuklare P S I आणि बाकी पोलीस स्टाफसह आम्ही जाऊन रेड केली असता त्या ठिकाणी तीन महिला आणि चार पुरुष मिळून आले. त्यांना ताब्यात घेऊन अ, कायदेशीर कारवाई केली. महिलांना कोर्टात हजर करून रात्री राज्य अ, सुधारगृहामध्ये अ, दाखल करण्यात आलेले आहे. सदरच्या महिला हा संभाजीनगर, जालना येथील आहे. अ, सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक Shri Nupani sir, S D P O sir Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. धन्यवाद.